नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी मस्त असे जे छोटे शाबू मिळतात ना त्याचे हे पापड बनवलेले आहेत आणि हे पापड बनवल्यानंतर मला माझ्या लहानपणीची आठवण आली, कारण दुकानामध्ये असे हे शाबूचे पापड विकत मिळायचे. तर याची ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर हे शाबूचे पापड बनवण्यासाठी मी अशा पद्धतीने बारीक शाबू घेतलेला आहे, कारण आपला हा मोठासुद्धा शाबू असतो. अशा पद्धतीने मी बारीक शाबू घेतलेला आहे, एक ग्लास. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हा शाबू आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. या शाबूला कसं भिजत वगैरे घालायची गरज लागत नाही, तर थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि एक 15 ते 20 मिनटं याला भिजत ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटानंतर तुम्ही बघू शकता हा शाबू छान भिजलेला आहे. मोठा शाबू असला की याला भिजायला थोडा वेळ लागतो, पण हे शाबू पटपट लवकर भिजतात. तर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि या शाबूचे आता आपण पापड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी जे आपले इडलीचे पात्र आहेत ना ते घेतलेले आहे, याला तेल लावून घेतलेलं आहे आणि जो आपण शाबू मीठ घालून घेतलेला होता तो अशा पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. मी इडली पात्रात बनवत आहे, तुम्ही आपल्या प्लेटमध्ये सुद्धा बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्ही बघू शकता असा शाबू टाकून हे झटपट असे पापड आपले तयार होतात आणि खूप छान होतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे इडली पात्रात हे जे आपण शाबू होता तो अशा पद्धतीने पसरून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे 1 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी हे करून घेतलेलं आहे. आता आपल्याला स्टीमरमध्ये हे जे आहेत ना ते ठेवून द्यायचे आहे आणि याला 1 मिनिटासाठी फक्त वाफवून घ्यायचं आहे. असं ठेवलं होतं त्याच्यामुळे 1-2 मिनटं मी याला वाफवून घेणार आहे. दुसरी पद्धत म्हणजे अशा पद्धतीने मी ह्या बांगड्या ठेवलेल्या आहे आणि बांगड्याच्यामध्ये हे अशा पद्धतीने शाबू ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे कसं गोल आकार येतो. तुमच्याकडे काचेच्या बांगड्या असतील तरी तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे ह्या होत्या म्हणून मी अशा पद्धतीने ह्या वापरलेल्या आहेत. तर याच पद्धतीने मी अशा पद्धतीने याचा आकार देऊन घेत आहे. जर तुम्हाला कलरचे पापड काढायचे असतील तर तुम्ही कलरचे सुद्धा करू शकता. तर इकडचे पापडसुद्धा आपले हे तयार झालेले आहेत, याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही. आणि दुसरे आपण जे केलेले आहेत ते ठेवून द्यायचे आहेत. यालासुद्धा 1-2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता, नसेल तर तुम्ही काय करू शकता, हे इडलीचं पात्र जे आहे ते पाण्याखाली धरून लगेच हे हाताला निघतात पापड. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा काढू शकता किंवा अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने थंड करून सुद्धा काढू शकता. तर काही पापड मी अशा पद्धतीने काढलेले आहेत आणि काही पापड पाण्याखाली असं हे पात्र धरून लगेच हे पापड काढून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व पापड मी तुम्ही बघू शकता करून घेतलेले आहेत आणि हे 2 ते 3 दिवस आता आपल्याला उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता 2 ते 3 दिवसानंतर हे पापड किती छान तयार झालेले आहेत, ट्रान्सपरंट एकदम मस्त तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे आणि पापड टाकायचं आहे. बघा किती मस्त असा 3 ते 4 पट हा papad फुलतो, किती मोठा होतो. तर ही papad ची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान आहे आणि इझी आहे, झटपट होते, मस्त होते हे papad. आणि लहान मुलांना वगैरे कसे हे papad खूप आवडतात खायला, तर म्हणून माझ्या मुलाला आवडतात हे शाबूचे पापड. आणि मोठ्या शाबूचे सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी हे लहान बारीक शाबू असते त्याचे केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मी सर्व असे हे papad तळून घेतलेले आहेत. किती मस्त असे हे papad तयार झालेले आहेत बघा, खूप छान होतात हे papad. मी तुम्हाला दाखवते आपला शाबूचा papad किती छोटा होता आणि तळून तो बघा किती मोठा झालेला आहे. हे तुम्ही बघू शकता किती मोठा झालेला आहे, म्हणजे हे 3 ते 4 पट हे papad फुलतात. तर मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते बघा, किती छान कुरकुरीत हा papad तयार झालेला आहे. आणि याची रेसिपीसुद्धा अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकेल. तर आपण एक ग्लासमध्ये हे एवढे खूप सारे papad तयार केलेले आहेत. तर अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.